अ, नाना, काय सांगाल? आज आज आपण अ, सप्तशृंगी देवीची मूर्ती स्थापना केलेली आहे आणि तीही आपण श्रमिक आणि कामगारांना संबोधित केलेली आहे. ही अनोखी प्रथा आपण आज परत सुरू केली आहे, काय सांगाल?
आमचं सप्तशृंगी दुर्गा सेवाभावी मंडळ हमेशाच सामाजिक उपक्रमात अग्रेसर असतंय. आम्हाला आम्ही बारा वर्ष होतो तेव्हापासून आम्ही हे दुर्गा उत्सव मंडळ स्थापन केलं आहे आणि सातत्यानं कोविड काळात असो, पाण्याचा दुष्काळ असो किंवा कुठल्याही परळीतल्या अडीअडचणीला ॲम्ब्युलन्ससुद्धा आमच्या अ, मंडळानं अ, केलेले आहे. आणि प्रत्येक वेळेस आता आमचा काल दुर्गा स्थापना झाली, आमचा देखावा थोडा वेगळाच होता, धार्मिक होता, पण आजकाल महाराष्ट्रामध्ये जे जातीवर आणि आरक्षणामुळे जे अ, पीक अ, वाढत आहे आणि लहान लहान मुला मुलांवर सुद्धा परिणाम होत आहेत. पालक आपले दाखले एखाद्या समाजाच्या शाळेतून काढत आहेत. कोणी अ, की आपल्या दुकानावर कोणी किराणा जाऊ नये, कोणता एखादा नेता येईल आहे की आमचं नावी द- दाढी करायची नाही, कोणी म्हणतं यांना पीठ द्यायचं नाही, कोणी म्हणतं आमच्या शाळा रानात येऊ द्यायचं नाहीत. एवढं मोठं अ, बा- आपल्या महाराष्ट्रावर अ, गहन संकट असताना बाकीच्या देशात आपण पाहिलो आहोत, इराण पिरा इकडे इकडल्या बाकीच्या ह्याला ह्याच्यामध्ये अ, प्रत्येक देशात बंड माजला आहे आणि सगळ्या सत्ताधाऱ्याला सुद्धा आकलून लावून रा- अराजकता माजत आहे. हे सगळं लक्षात येताना रात्रंदिवस झोप येत नाही. पुढच्या पिढीनं कसं वागायचं, कसं राहायचं आणि ह्याच्यात पुढाकार घ्यायला कुणी समोर येत नाहीये. म्हणून एक सहज कल्पना सुचली की आपण सप्तशृंगी दुर्गा सेवाभावी सेवा मंडळातर्फे आपण सर्व धार्मिक आणि आपल्या पहिले जे पूर्व नेते होते, महामानव होते, त्यांनी जे संदेश दिला, आपल्या जीवाचं रान करून आपल्या महाराष्ट्र घडवला, देशासाठी त्यांनी बलिदान दिलेत आणि प्रत्येक गोष्ट सगळ्यांना पूरक असा संविधान सुद्धा आ, लिहिलेला आहे. ह्याचा उपयोग न करता दुरुपयोग जास्त राजकारणी लोक करत आहेत. त्याच्यामध्ये एक आपला सामाजिक खारीचा वाटा म्हणून आम्ही एक छोटासा उपक्रम, जे महा मानवाचे विचार आहेत ते सगळ्या महाराष्ट्राला किंवा परळी शहराला, परळी विभागाला दिसण्यासाठी आम्ही ह्या महामानवांचे विचार स- सगळ सर्वसामान्य जनतेला मा मांडले आहेत आणि त्यांचं सगळ्या विषयावरचं सिंहावलोकन करून एक मोठं सिंहाचं मोठं महाद्वार केलं आहे. सिंहावलोकन करून सिंहाच्या तोंडातून आपण याच्या अ, श्रवण करून आपण बाहेर जायचं आहे आणि बाहेर मोठमोठ्या मूर्त्या हत्तीच्या हत्तीच्या ताकदीसारखं आपण महाराष्ट्र आहोत, त्याच्याबरोबर सेल्फी काढून आपण आपल्या घरी जायचं आहे, असं देखावा केला.
खरं म्हणजे नाना, अ, की सध्या सामाजिक तेढ निर्माण होण्याच्या बारे बऱ्याच बाबी सुरू आहेत आणि आपण समाज कुठेतरी एकत्र यावा या उद्देशानं सर्व एकात्मतेचे प्रती म्हणजे सर्व महापुरुषांचे देखावे आपण यामध्ये सादर केलेले आहेत, काय सांगाल?
आम्ही सर्व धर्म समभाव हीच भावना अ, जोपासायची आहे आणि पुढच्या भावी पिढीनं सुद्धा ही जोपासण्यासाठी आम्ही हे सर्व म- पुतळे त्यांचं अ, मनोगत आम्ही इथं सादर केलं आहे.
नगरपालिकेचं एक दृश्य आहे, म्हणजे नेमकं तुम्हाला परळीकरांना काय संदेश द्यायचा आहे?
आम्हाला परळीकरांना हे संदेश द्यायचा आहे, गेले चार वर्ष झालं नगरपालिकेमध्ये कुठलीही निवडणूक नाही आहे आणि सातत्याने आमचा आम्ही गावभागात असल्यामुळं आणि परळी शहरामध्ये मध्यभागातून सरस्वती नदी ही वाहत आहे, पण आपल्या नगरपालिकेला आम्ही आम्ही नगरसेवक असताना सुद्धा वारंवार आम्ही ते विषय मांडले होते. भुयारी गटारामध्ये आपल्याला ते पाणी सोडायचं असं सांगून आपली योजना सुद्धा अर्धवट अवस्थेत भुयारी गटार सुद्धा गुडूप झाली. आम्ही याच्यासाठी सुद्धा आंदोलन केलं होतं. मी स्वतः परत त्या सरस्वती नदीसाठी मी स्वतः गाडून घेऊन चार तास गाडून घेऊन मी आंदोलन केलं होतं. आणि हे जे पैसे येतात, कुणीतरी राजकीय पुढारी येतो आणि ते पन्नास साठ कोटी रुपये असलं की इथला पै निधी उचलतो आणि दुसरीकडे कुठेतरी आपल्या रानापाशी शेतापाशी काहीतरी धोबीघाट करायचा, कुठं काही करायचं म्हणून असे अनेक वेळेस उदाहरण आम्ही पाहिले आहेत. आमच्या काळात सुद्धा आम्ही पाहिलेत. आम्ही खूप विरोध केला, पण काय म्हणते ते ताकदी धनापुढे सगळं कमीच आहे. म्हणून आम्ही एक विचार केला की आपण आता हे सरस्वती नदी तिचं मनोगत व्यक्त केलंय की मी जशी होते मला तसं रूप द्या, असं हे परळीकरांना सुद्धा आम्ही संदेश देणार आहोत. त्याच्यात कचरा वगैरे कोणी टाकू नये, निर्माल्याच्या नावाखाली त्या नदीमध्ये सगळं घाण पाणी सगळं सोडतात. आमचं एवढंच म्हणणं आहे की ते नदीचं पाणी त्या भुयारी गटारमध्ये सोडून नदीचं स्वच्छ पाणी खळखळणारं जशाच तशी नदी करावी, ही आमच्या सरस्वती नदीची मागणी आहे. म्हणून आम्ही हे मुद्दा प्रामुख्याने रेटला आहे.
राज्यात हे पहिलंच उदाहरण असेल की कष्टकरी आणि कामगारांना सोबत घेऊन एखाद्या चांगल्या कामाचं उद्घाटन करायचं, राज्यातली ही पहिलीच गोष्ट आहे. काय सांगाल या सगळ्या कष्टकऱ्यांच्या हस्ते या कार्यक्रमात?
आतापर्यंत आपण पाहत आलो प्रत्येक राजकारण्याला आणि प्रत्येक राजकारणी जातीच्या नावावर राजकारण करत आहे आणि प्रत्येक जातीला कुणाचे कोणी सत्तेत आलं तर दुसऱ्या जातीला उचकायचं, त्यांनी ते दुसऱ्या सत्तेत आलं की त्यांनी उचकायचं. हे सगळ्यात मोठं राजकारणीच लोकांचं षडयंत्र आहे. त्याच्यासाठीच आम्ही हे संदेश दिला आहे की आपल्या मताचा अधिकार आहे, आपण कोणी कुणाचे आपल्यात काय प्रथा चालू आहे की मी वफादार आहे, माझ्या परंपरा सुरू माझ्या पूर्वजापासून मी ह्याच पक्षात आहे, माझ्या पूर्वजापासून मी कधीच मतदान डावललं नाही. आपल्याला घटनेनं अधिकार दिला आहे की प्रत्येक चुकाला तिथं आपल्याला अधिकार दिला आहे की त्याच्या विरोधात लढायचा. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना आपल्याला ही घटना लिहिली आहे आणि आम्ही हेच संदेश दिलो की प्रत्येकानं श्रमिकांनी ही हीच ताकद आहे जी की एखादा मोठा नेता पंतप्रधान पोस्टवर हीच ताकद निवडून देत असते. म्हणून आम्ही ह्यांच्या हातानंच आता इथून पुढची जे आहे जे आपण कुणाचे बांधील नाहीत हे आम्हाला संदेश द्यायचा आहे.